सगळं सावळा गोंधळ मांडलाय. सरकारच अस्तित्वात नाही हो, सरकारच अस्तित्वात नाही. अहो, मी पहिल्या दिवशी सांगितलेला की याचा करता करविता हा वाल्मिक कराडच आहे, वाल्मिक कराडच आहे. त्याच्यामुळे आता मला याच्यावरती प्रश्न विचारून तुम्ही काय जास्त काढू शकता? जेव्हा कोणी बोलत नव्हतं, कोणीही बोलत नव्हतं, तेव्हा jitendra awhad बोललेला की अवादा कंपनीचा खंडणी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचं ब्रेन कोण आहे, तर तो वाल्मिक कराड आहे. अरे माझं म्हणणं आहे, खोक्या असो,
तो मुलाखत चॅनलला मुलाखत देतो आणि पोलिसांना सापडत.
खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण पोलिसांची लाजच घालवली. त्यांनी काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळालं? एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही. म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे ही आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची. म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेड मधल्या एका अनधिकृत रिसॉर्ट मध्ये 4 दिवस राहिला होता. तर रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटन बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची, त्या रिसॉर्टची चौकशी करा, त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे. आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात. ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत, दोघंही अनधिकृत एक झाले आणि त्याची राहायची सोय झाली.